नमस्कार फ्रॉम इंग्लंड. परदेशातली दिवाळी कशी असते ते तुम्हाला माहिती आहे का? ती दिसते खूपच सुंदर, पण असते खूपच कन्फ्युजिंग. सजलेलं घर, घरी केलेला फराळ, दारातली रांगोळी आणि सगळं बरोबर असतं. प्रत्येक बारीक बारीक गोष्ट खूप प्रेमाने आणि आनंदाने आम्ही सगळं करतो. पहाटे उठून अभ्यंग स्नानसुद्धा. मला वाटतं यामागे संस्कृती जपणं हा हेतू तर असतोच, पण यापेक्षा लहानपणापासून आई आजीबरोबर करत आलो ते सगळं केल्याशिवाय सण हा सणच वाटत नाही. ते सगळं केल्यानेच आमचा सण पूर्ण होतो असं आम्हाला वाटतं. आणि हेच खरे संस्कार असतात जे अंगात भिनलेले असतात. जगाच्या कुठल्याही कोपऱ्यात ते उठून दिसतात. आणि मुख्य म्हणजे हे सगळं एवढं सुंदर करूनसुद्धा, प्रत्येक गोष्ट करूनसुद्धा मन बऱ्याचदा कन्फ्यूज होतं. आणि आम्ही एकमेकांना सारखं म्हणतो, हे भारतासारखं नाहीच आहे, हे इंडियासारखं दिसतच नाही, हे आपल्या भारतात किती छान असतं ना. स्वतःच्या देशात राहून केलेलं सेलिब्रेशन हे काही वेगळंच असतं. आणि घरच्यांची कमतरता तर खूप इमोशनल करून जाते. पण तरीसुद्धा जन्मभूमी आणि कर्मभूमी दोन्हीचं कौतुक करत आम्ही मोठ्या जल्लोषात इकडे सगळे सण साजरे करतो. सगळे भारतीय फ्रेंड्स सगळे एकत्र राहून छान आनंदाने सगळे सण साजरे करतो. भारतातून येताना बॅगसाठी वजनाचं लिमिट असतं, त्यामध्ये वस्तूची जमवाजमवी करताना खूप अवघड होतं. तरीसुद्धा सगळं कौतुकाने इकडे घेऊन येतो तेव्हाच हे सगळे सण असे सुंदर साजरे करता येतात. इथल्या नॉन इंडियन्सना सुद्धा याचं खूप कौतुक वाटतं. त्यांनासुद्धा आम्ही फराळ खाऊ घालतो, घरी बोलावतो, सगळा एक्सपिरियन्स देतो, आनंदाने सगळं आपलं भारतीय कल्चर कसं ते सांगतो. त्यांनासुद्धा खूप आपले सण आवडतात, आपली संस्कृतीसुद्धा खूप आवडते. तर अशी असते आमची फॉरेनची दिवाळी with loads of emotion and mix feelings. तरीसुद्धा जिथे राहू तिकडे आनंदात राहू आणि आपली भारतीय संस्कृती सुंदर पद्धतीने जपू. तुम्हाला कशी वाटली आमची परदेशातली दिवाळी मला नक्की सांगा.